मला नाही वाटत एकदा बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा बनवल्याशिवाय राहू शकाल, इतकी परफेक्ट चवीची. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण परफेक्ट बेंगोली मिठाई झटपट पद्धत.
त्यासाठी नाही तर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलंय आणि हे दूध जर म्हणाल ना तर अर्धा लिटर हे दूध घेतलेलं आहे. आता गॅस ऑन केलाय आणि हे या दुधाला ना आपल्याला एक उकळी काढून घेऊया. तर बघा, दुधाला उकळी आली आहे. आता ही जी साई होती ना ती यामध्येच आपल्याला मिक्स करायची आहे. आणि हे ना फक्त आपल्याला एक 5च मिनिटं दूध आटवून घ्यायचंय आणि मग बघूया आपण याचं काय करायचं ते. तर बघा, पहिल्यापेक्षा ना दूध चांगलं आटलेलं आहे आणि जितकं दूध चांगलं आटतं ना तितकंच गोडवा त्याचा वाढतो. आता हे दूध आहे ना मी साईडला ठेवणार आहे, साईडच्या गॅसवर, जेणेकरून आहे ना अजून दूध छान आटलं जाईल आणि त्याचा गोडवा वाढेल. पण आता जी पुढची तयारी करायची ना ती काय करायची ती बघूया. ते बघा, दूध साईडच्या गॅसवर ठेवून घेतलंय आणि इथे एक पॅन ठेवलाय मी. आता ही रेसिपी आहे ना मी रात्रीच्याच वेळी शूट करते कारण मुलांना सकाळी खायची होती म्हणून. आणि आता बघा, इथं गॅस ठेवलाय मी आणि गॅसवर आहे ना एक पसरट भांडं ठेवले, त्यावर साखर घातली. आता साखरचं जर मेजरमेंट जर म्हणाल ना तर ही एक वाटी प्लस सपाट एक वाटी साखर घेतली होती. आता ही साखर आहे ना आपल्याला पूर्ण अशी पसरून घ्यायची आहे. तर याचा ना आपल्याला थोडक्यात काय तर कॅरमल बनवून घ्यायचंय. ते बघा, साखरेत नाही ना पाणी रिलीज व्हायला सुरुवात झाली. तर आपल्याला लगेच साखर हलवायची नाहीये, अजून थोडंसं पाणी रिलीज होऊन द्यायचं आहे, यातनं साखर मेल्ट होऊन द्यायची आहे आणि मग आपण याला हलवूया. ते बघा, आणि साखर गॅसची फ्लेम जर म्हणाल ना तर अजिबात वाढवली नव्हती, लो हीटवरच मी ही साखर छान अशी अजून मेल्ट करून घ्यायची, म्हणजे त्याचा रंग आहे ना तो छान येतो. आता साखर पूर्ण वितळली आहे बघा. आता यामध्ये ना मी थोडं थोडं हे दूध घालणार आहे, अगदीच थोडं थोडं घालायचं आणि असं हलवून घ्यायचं एका हाताने. आता ही जी साखर होती ना ती यामध्ये विरघळून घ्यायची, खायला अगदीच छान लागती. आणि मुलांचा सुद्धा हट्ट होता की कर म्हणून. आणि कसं असतं ना, मुलांनी एखादी वस्तू बघितली आणि ती घरामध्ये ना करायला सांगतात, तर माझ्या तरी मुलांचा तसाच अट्टहास असतो, म्हणून त्यांच्या आग्रहाखातर ही रेसिपी मी बनवणार आहे त्यांच्यासाठी आणि खायला खूप छान लागते. आणि ही रेसिपी बघा जास्त आता ट्रेंडमध्ये सुद्धा चाललेली आहे यूट्यूबवर, फेसबुकवर. तर आता ही जी साखर होती ना ती सगळी वितळून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करायची आपल्याला. यामध्ये आपल्याला ना वेलची पूड काही काही दुसरं घालायचं नाहीये, फक्त 3 साहित्यांमध्ये ना करून तयार होती आणि मस्त अगदी आईस्क्रीमचा फ्लेवर सगळं. तर ही मोस्टली रेसिपी आहे ना तर ती आहे बेंगॉली रेसिपी आहे ही आणि बंगालमध्ये ना आवर्जून खाल्ली जाते, केली जाते उन्हाळ्यामध्ये. तर म्हटलं बंगालमध्ये करतात बेंगॉली रेसिपी तर आपल्या महाराष्ट्रामध्ये का नाही होऊ शकत, म्हणून म्हटलं आपण सुद्धा एकदा ट्राय करून बघावं. आता हे दूध आहे ना आपण भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे, ज्यामध्ये आपण करणार आहे. फक्त 5 ते 7 मिनिटात करायला वेळ लागतो, याला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. आता मी हे ना डायरेक्ट या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर मी हे ना कुल्लड घेतलेले आहेत, जे आपण चहा पिण्यासाठी वापरतो ना तेच घेतलेले. आणि 2 ते 3 जणांसाठी ना आरामात बघा तयार होतं. आता हे ना आपल्याला कोमट करून घ्यायचे. तर मी काय करणार आहे, थोडा वेळ फॅन खाली ठेवणार आहे, त्याच्यामुळं काय होईल कोमट अगदी लवकर होईल आणि ज्या ह्यामध्ये जो आपण पुढचं साहित्य घालणार आहे ना ते सुद्धा अगदी परफेक्ट यामध्ये ॲड होतं. आता हे ना मी 15 मिनटं पूर्ण थंड करून घेतले. तर करंगळी घालून बघायची की हे बघा आपल्याला करंगळीला अगदी व्यवस्थित सोसवेल असेल एवढंच गरम पाहिजे. तर यामध्ये ना इथं हे फ्रेश दही घेतलंय मी आणि व्यवस्थित असं हलवून घेतलेले. आता हे ना आपल्याला फक्त 1 चमचा घालायचं यामध्ये आणि यामध्ये पण 1 चमचा मिक्स करायचं व्यवस्थित. आता इथं ना मी ॲल्युमिनियमची फॉईल घेतली आणि ही व्यवस्थित अशी रॅप करून घ्यायची आपल्याला. आणि बघा मुलं घरी असली ना तर त्यांच्या मनासारखं केलं ना तर मुलंसुद्धा खरंच खूप खुश होतात. आणि हे ना मी एक रात्रभरासाठी आहे ना, आणि शक्यतो ही रेसिपी आहे ना रात्रीचीच करायची, त्यामुळं काय होतं दिवसा जर केलं ना तर दही आंबटसर होतं आणि जी आपली मिष्टी डोई आहे ना ते आंबटसर होऊन जाते. त्यासाठी ही रेसिपी रात्रीची करते. रात्रीचं वातावरण जे असतं ना ते अगदी थंडगार असतं या दिवसात सुद्धा उन्हाळ्यामध्ये, आणि थोडासा पाऊस सुद्धा पडून गेलाय म्हणून मी ही संध्याकाळचीच करणार आहे. आता हे रात्रभरासाठी एका साईडला ठेवून देऊया आणि दुसऱ्या दिवशी बघूया आपण. ते बघा रात्रभरासाठी ना मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, रात्रभर ठेवलं होतं आणि 1 तासासाठी आहे ना फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर बघू शकताय मस्त असं तयार झालेलं आहे. आणि अमेझिंग चवीचं लागतं. आणि जर उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही बनवाल ना, वाव, खरंच खूप सुंदर लागते रेसिपी ही. आणि एकदा सुरुवात केली ना तर तुम्ही ना, मला नाही वाटत तुम्ही थांबू शकाल, इतकी सुरेख लागते. तर एकदा या पद्धतीने करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबाल. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.